गाणे गो जांजुराचे आवले जांजुराचे आवलबाई गोरी गो गोयाचा दुल्ले रागो आवले दुल्ले रागो तुझी मेरी गो मी तोली फाटली गो आवले फाटली गो कोपरा दाटली गो ठिकाण परली गो आवले परली गो पाटीचे वंदवाना.
नमस्कार मित्रांनो, मी विनोद पाटील, स्वागत करतो सर्वांचं Mi aagri nerurkar या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण आलो होली घ्यायला. आज होली आहे तर होली न्यायला आलो. दाखवतो तुम्हाला आजची आमची नेरूळ गावची होली. व्हिडिओमध्ये कंटिन्यू व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चालली होली आपली होली, जोर लगा के. जांभळीची होली आता आपल्या सावर घ्यायची आहे. मित्रांनो, हा आहे सावरीचा झाड, सावर बोलतो आम्ही, आणि याच झाडाचे आपण हे फांदे घेणार आहोत आपल्या होलीसाठी. झाली फायनली.
गाडी फिरव, गाडी अशी पुढे जाऊ दे ना याला.
काटे साफ करतो चांगले व्यवस्थित एकदम. जय जय पाहिजे होय.
हे आम्हाला पण हे
दादा दादा बेंत काय दादा, या चला, हे हे चला, हात लावा हात लावा.
हे बे सगळं टाकू.
अ कांदे न्यायचे या आता बोले डेंजर होते.
हे बाई सगळे जा या येथून दामान
देवदास पहिल्यांदा काम करताना फक्त देवदासला मी. आमचे दाराशी हाय शिमगा. चला चला उचला पटापट.
नाही जागा
चालली होली आपली टेम्पून.
यो यो मोडला.
आता कांद्यावर ये.
जरा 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 पुढे जाऊ भाई, आम्ही पुढे येतो गाडी.
डायरेक्ट नको थांब, गाडी पुढे
गाडी पुढे नको घेऊ. गाडी पुढे नाही जे होईल बरोबर.
बरोबर आहे.
हे बरोबर आहे.
आमची दाराशी हाय शिमगा, आमची दाराशी
शिमग्याचा
आईले यो आमचे गावान
दाराशी हाय.
फायनली पोहोचलो आपल्या अड्ड्यावर. आता कोण उतरते खाली? उतरा लवकर, चला पटापट. हे बघ पेरू या आला तर कवा बी बघा खाताना दिसलो.
भोप्यांचा पेरू आहे, भोप्यांचा.
चोरले मग <laughs> नक्कीच चोरलोय.
पेरू आहे.
चांगला साफ कर एकदम.
बांबू बघा बांबू, हिला बी बांबू लागल, हिला नाही लागणार.
मस्त मस्त कमला एकदम चकाचक कर. काय टिकतो थांब. चिल्लर चिल्लर
अजून जेवण टाक.
टाक, चल.
पाणी कोणी भरला?
भरला तो पाण्यान.
चांगला आहे.
चिल्लर.
चला चला चला.
आलू आलू.
हे राहून दे, पाणी राहून दे, पाणी.
पाणी राहू दे, चल टाक चिल्लर.
हे काठी लागल.
ए माग बघ.
रबर घालू दे.
चला पटापट. शी हाय शिमगा आमचे दाराशी हाय शिमगा.
हे पैसे
हे घे फाय रुपीज कॉईन.
एकटीने कांदे घेतले बघा भाऊ बोले आमचा.
काटा त्या कुणी नाही उचलणार.
अरे यो ठेवा ना.
आम्ही आम्ही खोलू.
थांबा जरा.
पट्टा पट्टा काटा बघ हे.
माझे खाते.
पट्टा करा.
हा बॅलन्सला.
ए सरळ बघा, सरळ बघा.
झाली आपली होली लागली. माझी टाक, माझी टाक.
फुल माती टाका.
पारे घ्या, पारे घ्या,
ही पारे.
कोणीतरी एकाने बघा.
बरोबर आहे, चल.
अरे थांब, पहिले माती आतमध्ये गेली, आतमध्ये खाली आहे.
हा ती वरती टाकरा राहिली ना.
हे बघ, माती गेली ना, पाणी आहे.
सोडा सोडा तुम्ही झाली ती आता.
झाली आपली सावर लावून झाली. आता जांभूल लावायचे. पैसे टाकू दे पैसे. पैसे टाकले. चला हाय शिमगा. उचला उचला उचल उचल
बघा
कराल. हा अकरा अकरा. हा
ब्लॉक टाका ब्लॉक.
लय लागली आपली होली.
हा इथेच आहे मी.
थांब तो नको टाकू. ईट आहे नाही बे, ईट आहे.
ए अर्धा करून टाक.
ही काही नाही होती.
आता पुढच्या वर्षी आहे झाड लावून ठेवू तो मोठा होईल.
हा म्हणजे त्या डायरेक्ट
त्याला
नाही नाही दसऱ्याचे दिवस ना झाड लावला पाहिजे आहे.
हा मार मार. बॉडी बिल्डर इले बघ.
मारा सगळे हात लावा, सगळे हात लावा. ही जरा
अमन दादा जोरसे.
ए लावा लावा लावा, हात लावा, तिथेच हात मार. ए मारा मारा सगळे सगळे
सगळे राहू दे राहू दे लांब राहू दे.
भरपूर मजबूत झाली एकदम.
आता भरदा सजवाला बरोबर व्हायचं.
फक्त ही खांदली
आता एक बांबू फक्त मध्ये टाकायला लागेल.
कंची हा ही कंची कार ती
नको कार कार
कार ती कला नाही नाही कार कार ती कला उग मधीन.
अरे बाबा ऐशी बांधू जराशी.
अरे कार काय होते त्यांनी एक केटीस काय आला ते. हा रिंगण बरोबर आहे ना ग?
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
लांब कर, हात्या दोन लांब कर.
बस झाला बस. पोलीस सजावट चालू आहे. गाठ कशी मारायची शिका पहिला बघा. पत्ता का ओय शेड अकरा बघ. ओय
बदला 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 बदला.
वरती नको ये, बरोबर नाही दिसणार. कपडा याच्यात
बोललो बोललो बोललो
झाला तू सांगा.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. आवर का ठेवताना आवर का ठेवतान आनंदीला लावूया म्हणून आता काही नाही.
जरासा आहे पाहिजे
हा, चला जरा बरा वाटतात ना आता बघा. बरोबर आहे. तुम्ही हलणार नाही ना, हलणार तुम्ही हलणार. आम्ही याच्यावर आले, याच्यावर आले. दर बस दर जरा हे कर. वरती खालीच ठेवा ना. कधी खाली पाहिजे बघ, ये तू अंगाने. ती लांब आहे ना. एकदम पक्की खाली पण नको नको, राहू द्या ना. हा बस बांधायला टाकू.
टाईट राहील मग.
ती घुसवली ना.
हा, म्हणजे बरोबर राहील.
वरती झाली ना जरा ते.
हा ती मारू गाठ मात्र नका नका मारू. बरोबर दिसते का? तिरकी दिसतंय ही.
सरळ करायचं जरा. हा.
हे नाही आणल्या.
ती हयांचे मुलं राहणार नाही.
हा, त्याच्यामध्ये बस.
भरला
चालेल चालेल.
या बाई, या विजय आणल्या या विजय नाही
या काय लावशील आता?
मंडळाच्या नाही लागत.
त्याला धागा पाहिजे. हा? धागा नाही तो तुला वाप घे बरोबर. ऐसा येत. हा ही वरती घ्यायला गंठन वरती येते थांबा.
हा ठीक आहे, गंटन वरती जमक्षी
अशी बस आहे ना. हा, पहिले ती लाव ना, मग ती गंठन आपण वरती. द्या. खाण्याला बस तीस तीस रुपयाला.
या करू तुला ते
महेश, एक फोटो काढ, फोटो काढ ना, मला पाठव.
मागल.
महेश कडू युट्यूबर झालाय.
हा हा बोला. हा
ही चुकली म्हणते.
हा.
चला मित्रांनो, जाऊया घरी. व्हिडिओ आवडतो नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.